नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
बघ मग कसं काय ते, मग त्याला मी सांगतो, मला बाबा फोन करू नको सांगितलं तिथे थांबला.
तर आत्ता आपण आहोत सुंदर अशा कुडली गावात. हे कुडली गाव शास्त्री नदीच्या तीरावर वसलेलं आहे आणि गुहागर तालुक्यात येतं.
त्याला तो बाबा फोन करत होता, तर त्याला म्हटलं त्यांना बाबा फोन
प्रामुख्याने गुहागर मुख्य शहरापासून साधारण एक 45 किलोमीटर अंतरावर असेल. तर अशा सुंदर कुडली गावात आपण आलो आहोत.
हा
कुडली गावाबद्दल एक विशेषता सांगायची झाली तर अतिशय शांत आणि निवांत असं हे गाव आहे. म्हणजे संध्याकाळचे 6 वाजले तर वाहनांचे आवाज टोटली बंद, म्हणजे वाहनांची ये जा कधीतरी असते. तर असं एक शांत निवांत आणि निसर्गरम्य गाव आहे.
बघ कसा काय ते, मी पण आता म्हणजे मला फोन करतो म्हणून मी तुला सांगितलं, तर काय तुझ्या पद्धतीने तू हँडल कर, म्हणजे त्याला फोन करून सांग काय बरं, म्हणजे मला तुला
तर या गावात आज आपण आलेलो आहोत आणि या गावाचा फेरफटका आज आपण करणार आहोत. तर संपूर्ण आपला निसर्गरम्य प्रवास असणार आहे आणि ही जी वाट आहे तर ती पूर्ण रस्ता ॲक्च्युली तो आपण पावसात हे संपूर्ण असं निसर्ग सौंदर्य बहरलेलं असतं. आजूबाजूला दुतर्फा रस्त्याच्या हिरवीगर्द झाडी आणि या झाडीतून आम्ही प्रवास करतोय. सोबत आहे माझा भाऊ रविराज आणि आमची घरची मंडळी, आमचे होम मिनिस्टर आणि इथे अनु माझी मुलगी. तर असे आम्ही जात आहोत थोडासा फेरफटका मारायला. तर शास्त्री नदीचं, शास्त्री खाडीचं विहंगम दृश्य, सुंदर गाव जबरदस्त आहे, शांत निवांत. इथूनच जाणारा प्रवास या वाटेवरून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आणि म्हणतात ना की कुर्लीत आल्यानंतर एक प्रसन्न वातावरणच असतो ऑलवेज, आणि मला खरंच आवडतं. म्हणजे एक म्हणतात ना की स्वर्ग सुखाचा आनंद इथं आल्यानंतर मिळतो.
आणि इथे जनावर आहे.
हो दिसला काय?
हो, हा काय मन्हेर आहे वाटतं.
मनियार नाही, काय त्याला बोलतात,
हे बघा
बापरे
जनावर, I think Maniyar आहे ती.
मनियार नाही रे, काहीतरी बोलतात त्याला.
को. तर इथे आहे माझ्या वडिलांच्या मामाचं घर, म्हणजे साधारण एक 100 वर्षापूर्वीचं असेल. ए डॉगू, आणि हा डॉगी आहे.
चल तुला माहिती
नाही नाही, प्रेमाने जवळ येतोय तो.
नाही, प्रेमाने नख लागला ना तर प्रेमाने तुला रेबीज होईल आणि प्रेमाने लोक घेऊन जातील.
<laughs> ए चल बस.
तुझं प्रेम आहे ना,
प्रेम प्रेम उतू जात आहे रविराजवर.
आता शिल्पाजवळ आलाय
आणि हा नजारा बघा, एक नंबर नजारा आहे. खाडी किनारी हे असं घर आणि घरा सभोवतालची वाडी, वाडी म्हणजे नारळाची झाडं, पोपळीची पण झाडं होती पण आता दिसत नाहीयेत ती. पण संपूर्ण हा एरिया बघा मस्त.
मन उधाण वाऱ्याचे.
इथे काही वर्षापूर्वी लाकडी साकव होता, परंतु सारखा सारखा त्याचा मेंटेनन्स करावा लागत होता, त्यामुळे कॉन्क्रीटचा ब्रिज टाकण्यात आलेला आहे. हे सावकाश चला. हा छोटा ओढा आहे जो थेट मिळतो खाडीला जाऊन तिकडे. आणि खाडी किनारी असलेलं हे माझ्या मित्राचं घर. काय म्हणायचं तुला?
काय नाही म्हणायचं, आता तू नेतोय तिकडे मी जातोय. हा कुठेतरी मला याला नेतोय. आणि ही कुठली बोट बांधून ठेवलेली आहे?
बोट आहे ती.
हो हो, पाण्यामध्ये बोट बांधलेली आहे की आपण ठेवलेली असते.
हे संपूर्ण आहे शास्त्री खाडीचं पात्र. ही शास्त्री खाडी आहे ती संगमेश्वरमधून येते आणि थेट जाते ती जयगडच्या समुद्रात जाऊन मिळते. पप्पू आणि माझा मित्र पप्पू <laughs> ए पुढून जाऊन येतो रे जरा, इथून पुढे येतो. आणि हे पप्पूचं घर आहे. आता तुम्हाला त्याला क्लोज नंतर दाखवतो मी. तर घर बघा, घर जबरदस्त, एकदम नदीच्या एकदम किनारी आहे आणि व्ह्यू बघा मस्त. येतो पुढून जाऊन येतो. खाडी किनारी राहणाऱ्या लोकांचं जीवनमान एकदम शांत निवांत असतं, मस्त. हिरवळ दाटे चोहीकडे. पावसाळा ऋतूच असा असतो की सगळीकडे हिरवळ दाटलेली असते आणि अशा या निसर्गरम्य रस्त्यातून आपण प्रवास करतोय, निसर्गरम्य वातावरणातून आपण प्रवास करतोय. इथे या मासेमारी करणाऱ्या होडी आहेत. आता पावसाळा असल्यामुळे त्या किनाऱ्यालगत लावण्यात आलेल्या आहेत, थोडक्यात पार्किंग करण्यात आलेल्या आहेत. पावसाळा ऋतू संपला, पावसाळा गेला की
हे पण दाखव इथे.
बॉटलचा वापर प्रत्येक डस्टबिनमध्ये टाकत जा.
तर कसं आहे, हे इथे तिथे टाकल्यामुळे ह्या ज्या प्लॅस्टिक बॉटल्स आहेत त्या किनाऱ्याला लागून येतात बघा, त्यामुळे असं थोडंसं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ही विशेषतः आपण काळजी घेतली पाहिजे की ज्या प्लास्टिक बॉटल आहेत त्या आपण इतरत्र पाण्यात न फेकता योग्य त्या जागी फेकल्या पाहिजेत. बाबू काय म्हणताय? एकदम व्यवस्थित? सिद्धू कुठं आहे? घरात आहे. रुपया आला होता ना परवा? तर आताच जो पाहिलात कचरा, विशेषतः प्लास्टिकच्या बॉटल्स खूप होत्या. आपण त्या प्लास्टिकच्या बॉटल म्हणजे पाण्यासाठी किंवा कोल्ड्रिंकसाठी मुख्य त्याचा वापर केला जातो आणि ते कचरा कुंडीत किंवा त्या योग्य जागी न टाकल्यामुळे अशा पाण्यात वगैरे टाकतो आपण कधी कधी, आणि त्याचा परिणाम बघा हा असा असतो की समुद्र म्हणा, खाडी म्हणा किंवा पाणी आपल्या पोटात काहीच ठेवत नाही, तर ते किनाऱ्यालगत किनाऱ्यावर फेकून देतं. त्यामुळे घाण झालेली असते. या प्लास्टिकच्या बॉटलचा कचरा हा जास्त झालेला आहे, त्यामुळे याची विशेषतः काळजी घेतली पाहिजे सगळ्यांनी की योग्य त्या जागी कचरा कुंडीत असेल किंवा त्या ज्या विशिष्ट ठिकाणावर कचरा फेकण्याची जी उपलब्ध करून दिलेली असते सोय, तर तिथेच फेकला पाहिजे. काय आलं तुला?
चप्पल मध्ये दगड गेला.
दगड गेला चपलामध्ये
कसं?
घसरून. चल
तर मित्र, जसं की यांनी सांगितलं ते बरोबर एकदम योग्यच आहे, पण त्यातूनही जे बॉटल फिशिंग करणारे आहेत त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप चांगली होते. तिथे जी बॉटल होती त्या बॉटलमधून एक बॉटल मला थम्सअपची जुनी, म्हणजे आता तो थम्सअप मिळत नाही, त्याची एक बॉटल मिळालेली आहे आणि म्हणजे फिशिंगसाठी हे उपयोगी पडलेलं आहे. पण उपयोगी पडला असताना सुद्धा मी तुम्हाला असंच सांगेन की ते प्रॉपर डस्टबिनमध्ये टाकत जा, त्याच्यामुळं म्हणजे उगाचच निसर्गाची पण हानी होऊ नये. आणि फायनली आता मयूर जिथं घेऊन जातोय तिथं आपण जाऊया. मला थोडासा दम लागलाय कारण ह्यांना चालायची सवय आहे खूप जास्त आणि आमचं फॅफू इथंच व्हायला लागलंय, त्याच्यामुळे मी त्याला विचारतोय की अजून किती लांब आहे.
<laughs> आला जवळ आहे. चला हळूहळू चालणं महत्त्वाचं आहे, कारण मला देखील थोडा दम लागला आहे. असं नाही की मी चालत नाही, पण जास्त चालत नाही. आणि कुडलीत मी आलो की घरात न थांबता इकडे तिकडे फिरत असतो, कारण हा डोंगर उत्तराचा भाग आहे, त्यामुळे थोडासा मस्तपैकी चालण्याचा व्यायाम होतो. त्यामुळे मी कुडलीत आलो, फिट आहे, त्यामुळे मी इकडे तिकडे चालत असतो, जेणेकरून चालण्याची सवय मोडू नये.
त्यामुळे कुडलीतली लोक सगळे फिट आहेत.
आता कसं आहे, प्रत्येकाच्या घरी वाहन आलंय, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तर मग सगळे त्यावरूनच प्रवास करतात आणि चालणं कमी झालं आहे. पण असू दे, अशी जी निसर्ग समृद्ध गावं आहेत, विशेषतः कुडलीचं नाव घेईन मी, तर खरंच म्हणजे तिथे त्या ठिकाणी आल्यावर तुम्हाला चालण्याचा मोह आवरणार नाही, एवढं नक्की. तर ही रेवसाबंदर वाडी आहे पूर्ण, त्या बाजूला वरच्या बाजूला घरं आहेत आणि हा रस्ता केला होता. आणि इथे कोकणातली जी वाडी, प्रॉपर वाडी आपण म्हणतो तर ती आहे. नारळी पोपळीच्या बागा, जवळजवळ हे नंदनवन फुललेलं आहे खाडी किनारी. कारण रविराज दापोलीतून आहे किंवा दापोलीला त्याचं घर आहे, तर तिथे देखील दापोलीला पण नारळाची झाडं खूप आहेत ना.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नारळाची झाडं तर खूप आहेत, पण तुला सांगतो एक कुडलीत आहे ना एक वेगळंच वातावरण आहे, पूर्ण जंगल एरिया. आणि म्हणजे मामा आमचा हॉरेबल असं सगळ्या गोष्टी सांगतो, वाघ आला, हे आला, ते आला, म्हणजे अगदी त्याच्या स्टोरीज ऐकताना एवढं मन प्रसन्न होऊन जातो.
<laughs>
आणि आम्ही एवढे हसून हसून ना त्या आळूच्या पानावरची गोष्ट तर एक दिवस मामाची शूट करून तुम्हाला सांगेन मी. म्हणजे हा ती गमतीशीर आहे, फक्त ती वेगळी मामाला घेऊन शूट करून सांगेन, म्हणजे त्यांनी कशा पद्धतीत ते सगळं काही केलंय ते खूप गमतीशीर आहे. तुम्ही प्रत्यक्षात ऐकाल ना तेव्हा त्याची मजा घ्या. आणि फायनली मला वाटतं त्या पॉईंटवरती आपण आलोय.
आपण आलोय
Yes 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 yes,
तयार झाली.
केव.
finally आपण त्या पॉईंटवरती आलेलो आहे.
हो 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 हो, नको उडी नको मारू.
आणि मी उडी मारणार तेवढ्यात मयूर बोलला नको मारू.
हा छोटासा ओहळ आहे, ओढा आहे, मस्त. म्हणजे दोन दगडाच्या मधून पाणी येत आहे. अशी केव तयार झालेली आहे, गुफा तयार झालेली आहे.
आता आपण त्या साईडला जायचंय.
हो, तिकडे वर जायचं
हे मजबूत आहे ना,
असेल, बघूया, कळेल आता, ती जाते ना पुढे कळेल.
<laughs> म्हणजे ही सिक्युरिटीसाठी आपण पाठवलेली आहे.
तर सिक्युरिटीसाठी पाठवतोय.
ओके, हे पहिले आम्ही एक सिक्युरिटी म्हणजे जेणेकरून तो जो ब्रिज आहे तो ब्रिज कुठेही वीक नाही यासाठी आम्ही पहिले ट्रायल घेतलेला आहे शिल्पावरती.
ए सावकाश, दगड दगड स्लिपरी झाले असतील, सावकाश चला. <laughs> आजकाल हे ब्रिज बघायला मिळत नाही.
आणि त्यानंतर
ए सावकाश चला तिथून.
धार वाऱ्याची पावसाची. आता आपल्याला कुठं जायचं?
लाकडी ब्रिज, वर जायचं वर. हा बघा ओढा, निसर्ग समृद्ध गाव आणि निसर्गरम्य असा हा परिसर. तर ही आहे कोकणातली पाखाडी. आजकाल तुम्हाला तर माहिती आहे कॉन्क्रीटचं जंगल झालेलं आहे, त्यातूनच ही जुनी पाखाडी बरेच वर्ष झाले.
बाबा इथलं पाय
सावकाश चल, कारण अशा ज्या पाखाड्या आहेत त्या स्लिपरी एरिया निर्माण झालेल्या असतात तिथे, त्यामुळे सावकाश जायला पाहिजे जाताना. बघा सावकाश, सावकाश ये.
वरती जायचंय अजून.
हो वरती जायचं मंदिराच्या मागे.
मम्मा इथे सावकाश. आणि कोकणातलं घर. तर अशा पाकाडीवरून जाताना एक विशेष काळजी घ्यायची, ते म्हणजे पावसाळ्यात पूर्ण स्लिपरी एरिया निर्माण झालेला असतो, गुळगुळीत बुळबुळीत म्हणा मराठीत. तर त्यामुळे जाताना सावकाश जायचं आहे. जर बिनधास्तपणे गेलात तर बिनधास्तपणे पडाल आणि चांगलाच <laughs> मार लागू शकेल, त्यामुळे सावकाश जायचं आपल्याला. पण पहिलं जे बांधकाम होतं, जे घरं म्हणा किंवा असे बंधारे म्हणा किंवा पाखाड्या म्हणा, ते जवळजवळ 150, 200, 300, 350 वर्षापूर्वीचं हे जे बांधकाम आहे ते टिकतं बघा कसं ते, नाहीतर आजकालची बांधकामं मस्त. ह्या वातावरणातून चालण्याची मजा काही औरच आहे. दम तर लागतोच मस्त, पण फिलिंग भारी आहे. शांत वातावरण आहे पावसाळ्याचं, म्हणजे पावसाळ्यातलं वातावरण आहे विशेषतः मस्त, भारी वाटतं भारी. आणि आता आपण रेवसाबंदर वाडीमध्ये आहोत आणि वाडीतली ही दोन मंदिर आहेत. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर, तुळशी वृंदावन आणि ही दीपमाळ. आपले सुंदर माझं कोकण या चॅनलवर या मंदिरांचे डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. अगदी इथे जो उत्सव होतो, कार्तिकी एकादशी, कार्तिकी द्वादशी असेल, तर तो देखील चित्रित केलेला आहे. इथे विठ्ठल रखुमाई मंदिर आणि या बाजूला बजरंगबली हनुमंताचं मंदिर आहे. फिलिंग जबरदस्त. नाही घेऊन जाऊया. बजरंगबली की जय, हनुमान की जय.
जय बजरंगबली की जय, जय श्रीराम, जय हनुमान.
मस्त.
खरोखरच एक आपण म्हणते बघा, ते बघा, ते तिचं बघ, अनुचा हे घे, व्हिडिओ घे. अनु बघ कशा प्रकारे हे करते ते. तुझा तुझा थोडस करतो जाताना.
आ
आणि हे बघा, सुंदर माझे कोकणचे सर्वे सर्व मयूर यांची करामत चालली आहे.
मन उधाण वाऱ्याचे जुळजुळ वाहते ग ग ग पाणी, आधारे आम्ही तर झुळझुळ वाहते पाणी. आणि बघू शकता हे तिघ जण जातात फायनली त्या दिशेने. वरणा आला लोंढा आणि गेले तिघ जण. खूप प्रमाणात पाऊस समजा पडला वरती तर मात्र सर्वे सर्वा कोकणचे सुंदर माझे कोकणचे Mayur Patil हे अशा ठिकाणी घेऊन आले आहेत की ज्या ठिकाणी गुहेत शिरल्यासारखं वाटतंय.
ऍडव्हेंचर.
ऍडव्हेंचर म्हणतात ते पण हे. आणि हा दगड बघा, हे बघा. मी तर म्हणतोय की ऍडव्हेंचर ठीक आहे त्यांच्या मतानुसार, पण जरा ऍडवा जरा जास्तच आहे ऍडव्हेंचर हे.
तर ह्या छोट्याशा ओहळात आम्ही आलेलो आहोत. जबरदस्त आनंद घ्यायचा आहे तो आपण कसाही आणि कुठेही घेऊ शकतो. <laughs> आणि रविराज लहान मुलासोबत लहान झालाय, <laughs> झोपलाय बघा. हे कसं वाटतंय?
एकदम बढिया.
<laughs>
तुम्ही इथे असे झोपू पण शकता. हे बघा, पाण्यामध्ये झोपण्याचा आनंदच वेगळा आहे.
अगदी दिवसभर इथे फुगत राहिलो तरी चालेल.
ऍडव्हेंचर
<laughs> ऍडव्हेंचर.
नॅचरल स्लाइड आहे.
फायनली निसर्गाच्या सानिध्यातल्या या छोट्याशा ओढ्यात आम्ही दोघं भाऊ भाऊ मस्तपैकी डुंबतोय, भिजतोय. आनंद घ्यायला मोठा धबधबा हवा असं नाही, या छोट्याशा धबधब्यात देखील आपण मनसोक्तपणे आनंद घेऊ शकतो हे मात्र नक्की. कारण समीकरण असं आहे, निसर्गाच्या सानिध्यात जेवढे ओढे असतील, साधा पर्या जरी असेल, त्यात जरी लोळलं डुंबलं ना तरी एक वेगळ्या प्रकारचा, एक वेगळ्या लेवलचा आनंद आपल्याला नक्कीच मिळतो. आता माझा भाऊ बघा कसा करतोय, एकदम आनंद घेतोय. आता मी पण जरा डुबतो.
भारी भारी फिलिंग.
हा, तू या साईडला, तू इकडे या साईडला थोडासा.
हा
दोघांना दोन धबधबे मिळतील.
भारी ऑसम.
खरोखरच मित्र, मला आधी वाटलेलं की कुठेतरी हा पर्याय भेट असेल, पण खरोखरच इथं आल्यानंतर खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. आणि मला असं वाटतं की तुम्ही पण एकदा व्हिजिट करा मयूर बरोबर येऊन.
कडक क्लासिक.
फुल ऑन एन्जॉय. थोडक्यातच मजा. पाऊस वाहून येणं किंवा कुठेतरी वाहून जाणं ही भीतीच नाही.
हो बाळा बस. तिकडे. हो हो मग रिलॅक्सिंग. ये. तर या ओढ्यात आपण एकदम मनमुरादपणे आनंद लुटला. ओढा जास्त खोल नाहीये किंवा काही नाहीये, पण जबरदस्त भारी फिलिंग होतं. ए चल.
नाही नाही, खरंच खूप मजा आली. मला आधी वाटलं की कुठल्या तरी पर्यात नेऊन हा डुबक्या मारायला लावेल मयूर, पण खरोखरच म्हणजे आल्यानंतर असं वाटलं की बाबा कुडलीत आल्याचं चीज झालं.
<laughs>
खरोखरच म्हणजे मजा आली, मजा धमाल. म्हणजे जास्त रिस्की पण नाही, काही नाही. लहान मुलं असू दे, कोणी असू दे, किती पाऊस आला तरी कुठेही पूर येईल आणि ते असे आता ॲक्सिडेंट होतात ना की बाबा फॅमिली गेली धबधब्यावर आणि वाहून गेली वगैरे, असे काही जे प्रकार आहेत, ॲक्सिडेंट आहेत, ते इथं कुठेही होणार नाहीत 100%.
भारी फिलिंग होतं, भारी. निसर्गाच्या सानिध्यात हा एक वेगळा अनुभव आपण घेतला, मस्त. कारण कसं आहे, आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसाने थोडी उसंत घेतली आहे, पण असो, पण जे ओहळ असतील किंवा नद्या असतील त्यांना पाणी आलेलं आहे. आणि हा एक छोटासा ओहळ आहे इथे कुडली रेवसाबंदरवाडीत, छानपैकी, म्हणजे जास्त मोठा धबधबा नाही आहे किंवा जास्त कुठे खोल नाही आहे. कसं आहे, आपल्याला मजा घ्यायचीच असेल तर असं छोट्या छोट्या धबधब्याच्या माध्यमातून, छोट्या छोट्या नद्या किंवा छोट्या छोटे ओढे आहेत तर त्यांच्या माध्यमातून देखील आपण मौज मजा करू शकतो. किंवा मोठमोठेच धबधबे पाहिजेत किंवा अगदी जंगल चढून किंवा डोंगर चढून आपल्याला वर जाऊन धबधब्याखाली आनंद भिजायचा आनंद घ्यायचा असं काही नाही. या छोट्या छोट्या गोष्टीतूनच मोठा मोठा आपण आनंद घेतला पाहिजे. आणि इथे निसर्ग आहेचच, निसर्गासारखा दुसरा सगळा सोबती नाही. जर आपण निसर्गाला जवळून अनुभवलं तर ते तुमच्या नक्कीच लक्षात येईल की निसर्ग खरंच किमियागार आहे. आणि अशा छोट्या छोट्या किमिया किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मोठ्या किमिया निसर्ग नेहमीच घडवत असतो. तसा आजचा एक दिवस होता, छानपैकी दिवस गेला आमचा, मस्तपैकी कुडली रेवसाबंदरवाडीचा फेरफटका आणि त्यानंतर आम्ही एका छोट्या नाल्यात, छोट्या ओढ्यात यथेच्छपणे डुबलो. अतिशय शुद्ध पाणी. पण अशा पाण्याखाली जाताना थोडीशी विशेषतः आपण काळजी घेतली पाहिजे. आजूबाजूला कुठे लक्ष द्यायला पाहिजे की दगड कुठे सुटावला नाही ना, किंवा दगड सरकून खाली येईल, ह्या गोष्टींकडे आपण प्रकर्षाने लक्ष दिलं पाहिजे. बाकी आनंद काय मिळतोच. तर असा एक व्हिडिओ होता. आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.